जरांगे पाटील यांच्या दरबारात राज्य सरकारनं मराठ्यांना ओबीसींमध्ये आरक्षण दिल्यास ओबीसी समाज गप्प बसणार नाही आणि मुंबईत मोर्चा काढून राज्य सरकारला झोपू देणार नाही, असा इशारा ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी दिला आहे. तायवाडे म्हणाले की ओबीसी आरक्षणाचं संरक्षण करणं हा आमचा मुख्य उद्देश आहे. डॉक्टर तायवाडे मंगळवारी नागपुरात बोलत होते.
महाराष्ट्रातील चारशे जातीमध्ये विभाजित असलेला साठ टक्के ओबीसी समाज, कोणी काते का काही म्हणत असले तरी आम्ही अधिकृतरित्या सांगतो की आम्ही साठ टक्के आहोत. ह्या साठ टक्के ओबीसी समाज सरकारला झोपू देणार नाही आणि ज्याप्रमाणे ते मुंबईलाकडे त्यांनी कूच केली, आम्ही सुद्धा एवढ्या मोठ्या पेक्षेने त्यांच्यापेक्षा जास्त संख्येने मुंबईकडे कूच करू, मुंबईवर आक्रमण करू आणि आमच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू. आम्ही आमच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याचा लढा लढतो आहे. आमची काही नवीन मागणी सरकारकडे नाही.
तायवाडे म्हणाले की मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी समाजात संभ्रम आहे. अशा परिस्थितीत त्यांचा संभ्रम दूर करण्यासाठी एकतीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी या कालावधीत nagpur जिल्ह्यात ओबीसी जनजागृती रॅली काढण्यात येणार आहे.
आपणासमोर आता जे काही सत्य परिस्थिती मी मांडली आणि ओबीसी समाजामध्ये एक जे दहशतीचं आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेले आहे, त्याकरता आमच्या ओबीसी समाजाला बळ देण्याकरता म्हणून एक nagpur जिल्ह्यामध्ये आम्ही एक ओबीसी जनजागृती रथयात्रा करतो आहे. त्याची सुरुवात होणार आहे एकतीस जानेवारीला. एकतीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी असं सहा दिवस ही यात्रा पूर्ण nagpur जिल्हा फिरेल आणि लोकांमध्ये जी काही चिंतेची बाब आहे, संभ्रम आहे, तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि सर्वांना ओबीसींना संघटित करण्याचा या माध्यमातून प्रयत्न राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे करण्यात येणार आहे.